रेवती सुळे आणि विजय सुळेंना आरक्षण देऊ नये, कारण का त्यांचे आई वडील आम्ही सगळे सुशिक्षित आहोत आणि ज्यांना गरज आहे त्यांना ते मिळालं पाहिजे. माझ्या मुलांमुळे दुसऱ्या कुणाच्या कष्ट करणाऱ्या आणि कदाचित माझ्या मुलांपेक्षा जास्त टॅलेंटेड मुलं असू शकतं, जास्त हुशार असू शकतं, त्याच्यापासून माझ्या मुलांमुळे काही चूक होऊ नये. मी फक्त माझ्या मुलांबद्दल, संविधानात जे अधिकार बाबासाहेबांनी दिले ते अबाधित आहेत, ते राहणारच अबाधित. आणि समाजामध्ये रेवती सुळे आणि विजय सुळे किंवा मी महिला आरक्षणामध्ये मी रिझर्वेशन कुठल्या तोंडाने मागणार? मी सुशिक्षित आहे का आहे? सुशिक्षित तर सोडा, अनेक कुटुंबात सोशल असतं. आरक्षण हे फक्त फायनान्शियल नसतं, हे सोशल इम्पॅक्ट पण असतं. आता सोशल इम्पॅक्ट, माझ्यासारखी मुलगी शिकलेली पण असेल, पण तिच्या सासरी तिला परवानगी नसेल, तो सोशल इश्यू झाला. आता माझ्या केसमध्ये तोही नाही आहे. माझा सासर माझ्या माहेरपेक्षा जास्त मॉडर्न आहे.